विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादक शुल्क, नाशिक यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अधीक्षक यांनी नेमलेल्या विशेष भरारी पथकाला गेल्या 4 दिवसांपासून सदर संशयित जागेची पाहणी करण्यासाठी पाठवलं असता सदर संशयित जागा ही बेलगाव खुरे गावच्या बाजूला असलेल्या मल्हार पोल्ट्री फार्ममध्ये बनवलेल्या मद्य निर्मितीचा कारखाना असल्याचं सदर पथकाला खात्री झाल्याने 16 जानेवारी रोजी प्रभारी निरीक्षक राजू, उत्पादक शुल्क भरारी पथक क्रमांक 1, नाशिक यांनी छापा टाकून सदर बनावट निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केला. सदर कारखाना हा छुप्या पद्धतीने बनवलेला असून त्यातील स्पीडचे ड्रम हे जमिनीखाली खोलवर गाडलेले मिळून आले. सदर कारवाईत संजय भीमाजी गुळवे व बच्चू मंगा भंगर यांना अटक करण्यात आली. Bureau report, 3D news, Nashik.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.